Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
आत्ताची सर्वात मोठी धक्कादायक बातमी अकोले तालुक्यातील बेलापूर गावातून येते. बेलापूर गावात भर दिवसा दोन महिलांचा धारदार शस्त्राच्या साहाय्याने तोडून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावात भर वस्तीत एका माथेफिरू दिराने किरकोळ जमिनीच्या व पैशाच्या वादातून दोन भावजायांचा धारदार कोयत्याच्या साहाय्याने निर्घृण खून केल्याची घटना भर दुपारी एक ते दोन वाजताच्या सुमारास घडली आहे. दोन्ही महिला घटनास्थळावरील रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या असताना अकोले पोलीस स्टेशनला नागरिकांनी घटनेची माहिती दिली आहे. माहिती समजताच अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी किशोर तळपे, पोलीस गोरे अधिकचा पोलीस फौज फाट्यासह बेलापूर गावातील घटनास्थळ गाठलंय. अकोले पोलीस प्रशासनाने घटनेचा पंचनामा केला असून पोलीस प्रशासन आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू, राहणार बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर याचा शोध घेत आहेत. आरोपी घटनास्थळावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आरोपीची आई फुलाबाई प्रकाश फापाळे यांच्या डोळ्यासमोर सदर घटना घडली असून तिने घडलेला प्रकार पोलिसांना सांगितलाय. किरकोळ पैशाच्या व जमिनीच्या वादाच्या कारणावरून कोयत्याने वार करत दोन्ही भाऊजायांचा निर्घृण खून केल्याचा प्रकार घडलाय. या दोन्ही महिलांची नावे समोर आली असून आरोपीचे भाऊजाई उज्ज्वला अशोक फापाळे व वैशाली संदीप फापाळे, राहणार बेलापूर बदगी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर अशी नावे समोर आली आहेत. अधिकचा तपास अकोले पोलीस प्रशासन करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.